एक आली तुम्ही.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली. सुंदर अशा 10 गाड्या, 20 बैल, 10 ड्रायव्हर, सर्वांचा कस आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कसा धुरळा उडतोय, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला
काही घडू शकतं,
घडू शकतं नाही, घडलं.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, कुठे पळत होता परंतु शेवटला रन मशीन तापली.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. मौजे कुमठे वणीकर मैदान, कुमठे तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. भव्य आणि दिव्य खासदार केसरी सन 2024 रविवार दिनांक 14 जुलै 2024 ला एकादत एक बैल मैदान आहे. प्रथम क्रमांक 71,000, द्वितीय क्रमांक 41,000, तृतीय 31,000, चतुर्थ 21,000, पंचम 11,000, सहाला 9,000 आणि सातला 7,000. मौजे कुमठे वणीकर मैदान या मैदानाची ऑनलाईन नोंद या ठिकाणी 10 जुलै ते 13 जुलै पर्यंत होणार आहे.
या बाहेरने या गाड्या सोडा गेलेले एक नंबर तासातले गाववाले या सगळे माग. एक नंबर तासात पुढे गेलेले या माग, या माग. सेमी 7 वळलाय. सेमी गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये लढत. 7 पळतोय, 7 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. आडेल बक्या पडेल बलमा, लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. बलमा बक्या, बलमा बक्या. शेवटच्या क्षणाला लढत झाली. या बाहेर नाही या, होय बाहेर ना चालत या. माग सेमी 8 ओढतोय. माग सेमी फायनल 8 ओढतोय.
आला का जेवण, आला का अनुभव?
धीरज जाधव इथे या.
हा वाजर गार्डीकरांना कोण दाखवायला ना
या.
आदतची विक्रमी अहो इकडं राहते.
गाड्या सुटल्या, सेमी फायनल 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालवली. सेमी 8 पळतोय, लढत चालव सेमी 8 मध्ये. कसा आहे धुळा, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. काल नाही जमलं पण एका रात्रीत जमवलं.
या बाहेर नाही या, गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या.
सेमी फायनल 7 मध्ये सुंदर गाडी
होय, मधनं पळणार होय.
या महाराष्ट्रातली आदत सर्वात विक्रमी खरेदी.
होय, मधनं पळणार. त्यांना द्यावं प्रसाद जरा जरा.
या ठिकाणी MR construction Manoj Dubal Sadashiv यांच्याकडे या ठिकाणी बबलू ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली. बबलू ड्रायव्हरला ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे.
कसा आहे आत्ता सांगत होतो मधनं पळू नका, परत म्हणायचं मारत्यात बोलत्यात. सेमी 9 आहे.
आणि पड्याल
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये परत एकदा लढत चालवली. कोण होतो हिंद केसरीसाठी पात्र? आदतचा रणसंग्राम कसा आहे दुर्ळा, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर. कसा आहे ड्रायव्हरचा ड्रायव्हिंग, सर्जा आणि राजाची गाडी, छोट्या ड्रायव्हर कोराळकरांची गाडी निर्वाद वर्चस्व.
अख्तर पहलवान कडेपूर यांच्याकडून ड्रायव्हरला 500 रुपये समायोजन करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याचबरोबर बकासूरच्या सेमीमध्ये पड्याल करजन पळाली गाडी, ज्या दोन गाड्यांच्या मध्ये काटोकी टक्कर झाली तो जीवनाप्पा देडगे नांदेड सिटीकरांची नवीन खरेदी शास्त्री आणि त्याच्याबरोबर पाहिला अक्षय मोरे गोडोलीकरांचा बलमा. सुंदर गाडी आणली प्रशांत ड्रायव्हरनी, त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांच्याकडून 2000 रुपये इनाम आहे. या ठिकाणी मुश्रीफ ड्रायव्हरनं सर्जाची सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल रविवार पवार भैया.
सोडा गाड्या, सोडा गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये लढत चालवली, एक बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत.
सुंदर अशा गाड्या पळतायत. 10 मध्ये 11 गाड्या पळतायत. 11 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
11 गाड्या, 22 बैल, 11 ड्रायव्हर आणि 11 ड्रायव्हरात लढत चालू आहे. कसा आहे खेळ?
अलीकडे शंभू, पलीकडे पक्षा, तिकडे सोन्या, तिघात लढत.
काही घडवू शकत या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि घडलं. प्रत्येक सेमी
कंस्ट्रक्शन म्हणून सदाशिव याच्यावर या ठिकाणी छोट्या ड्रायव्हरला 200 रुपये ऑनलाईन बक्षीस आलंय.
वळवा सेमी फायनल 11 वळवा या मैदानातला. तात्या फायनलची गाडी मला बोलवू नका तात्या. फायनल वाली बोलवू नका, सामना योग्य नाही, काय नाही. फायनलचे बैलगाडी मालक या ठिकाणी या, फायनल वाले या ठिकाणी या, फायनल वाले
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, बकासूर आणि एकट्याची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी प्रसादभाऊ बांगरे, बांगरे मंडप डेकोरेटर यांच्याकडून बक्षीस झाला 200 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलंय. आपल्या या ठिकाणी 200 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस चेक करा.
अहो, साऊंड सिस्टीम वाले बंद पडते, काय झाले बघा.
फायनलचे विजेते बैलगाडी मालक, फायनल साठी पात्र झालेले बैलगाडी मालक स्टेजच्या समोर या.
ड्रायव्हर बक्षीस नवा ड्रायव्हर. छोट्या छोट्या.
फायनल साठी पात्र झालेले बैलगाडी मालक स्टेजच्या समोर या. पाऊस डोंगर नाही झालं तो वेगळा विषय होता सर. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला शेवटचा 11 सुटला. 11 मध्ये लढत चालवली. सेमी फायनल 11 पोहतोय, 11 मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र, कसा धुरळा उडतोय, लढत चालू आहे. बघा कसं ड्रायव्हिंग आहे. शेवटच्या क्षणाला निर्विवाद असं वर्चस्व. विकास ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. द्या पारदिशी निकाल द्या. सर, हे बंजी घ्या, त्यांचा निकाल घेऊन परदेशी चिठ्ठी काढा. फायनल, फायनल आणि फायनल.